मोरपंखाचं गळ्यातलं बनवण्यासाठी, मंगळसूत्र बनवण्यासाठी येथे झिरो पॉईंट तीन गेजची तार घेतलेली आहे, कटर घेतलेला आहे आणि छत्तीस इंचीची काळी चैन आहे, काळी पोत म्हणू शकता. आणि इथे हे मोरपंख आहेत, हे मीडियम साईजचे आहेत, मोठे असे राऊंडमधले हे मोरपंख आहेत. त्याच्यानंतर ड्रॉप शेपचे मी चार क्रिस्टलचे मणी घेतलेले आहेत, दोन हिरवे आणि दोन लाल घेतलेले आहेत. एक गोल क्रिस्टलचा मणी घेतलेला आहे आठ एम एमचा. हे सगळे क्रिस्टलचे मणी आठ एम एमचे आहेत. दोन चक्री घेतलेले आहे आणि जी तार घेतलेली आहे ती तार अठरा गेजची आहे आणि ती तार नऊ इंच एवढी घेतलेली आहे. आणि येथे हे मणी आहेत झिरो एम एमचे, डबल झिरो नाही आहे, हे झिरो एम एम आहे. तर एवढे वीस रुपयाला मणी येतात आणि ते मी आधी थोडेसे त्याच्यात यूज केलं होतं म्हणून ते तुम्हाला दाखवते. आणि इथे आठ वीस गेजची तार घेतलेली आहे आणि हे ड्रॉप शेपचे आपले मोती आहेत. तर आता आपण बनवायला सुरू करूया. पूर्ण साहित्य तुम्ही एकदा बघितलं असेल, काय काय आपल्याला लागतंय काय काय नाही सगळं दाखवलेलं आहे, त्याप्रमाणे साहित्य बघा. आणि येथे ही झिरो पॉईंट तीन गेजची जी तार आहे तर ही तार जवळपास मी पंचावन्न सेंटीमीटर एवढी घेतलेली आहे. आणि आता सगळ्यात आधी झिरो पॉईंट तीनच्या तारेमध्ये एक ड्रॉप शेपचा मोती टाकला आहे आणि त्याच्यानंतर वरती हा झिरो एम एमचा गोल्डन मनी आहे तर तो मनी टाकून घेतलेला आहे. आणि ते वि व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल गोल्डनचा मनी सोडलेला आहे, फक्त मोतीच्या मधून तार परत काढले, मोतीच्या वरच्या साईडने खालच्या साईडला तार काढले आणि ते शेवटी दोन इंच एवढं तार शिल्लक ठेवलेले आहे. आणि आता नंतर आपण ड्रॉप शेपचा मणी टाकून घेऊया, त्याच्यावरती गोल्डनचा मणी. येथे तुम्हाला क्लिअर दिसत असेल की मी गोल्डन मणी सोडलेला आहे आणि जो आपला ड्रॉप शेपचा मोती आहे त्याच्यामधून वरतून खाली अशी तार काढलेली आहे. नीट व्हिडिओ व्यवस्थित बघा म्हणजे व्यवस्थित समजेल. खूप जास्त अवघड नाही आहे हे बनवणं, जेवढं दिसतं तेवढं अवघड नाही आहे. ते तुम्हाला बघून अवघड वाटत असलं तरी बनवायला खूप सोपे आहे हे मंगळसूत्र. खूप ट्रेंडिंग असं हे मंगळसूत्र आहे, बनवायला देखील खूपच सोपं आहे. फक्त साहित्य आपल्याला सगळं व्यवस्थित बघून साहित्य आणायचं आहे. मण्यांची साईज वगैरे मी येथे सांगितलेलं आहे. क्रिस्टलचे मणी आणखी एकदा सांगते, क्रिस्टलचे मणी जे आहेत ते आपले ते आठ एम एमचे आहेत, चार येथे ड्रॉप शेपचे आहेत आणि एक राऊंडचा आहे. तर दोन हिरवे आहेत आणि तीन जे आहेत ते लाल आहेत. त्याच्यामध्ये एक गोल आहे आणि जे दुसरे आहेत तर ते लाल आहेत. आणि जे गोल्डनचे मणी आहेत ते झिरो एम एमचे आहेत. दोन चक्री घेतलेले आहेत, तार घेतलेले आहेत. तारेमध्ये आपल्याला झिरो पॉईंट तीनचे एक तार घ्यायची आहे, वीस एम एमची एक तार घ्यायची आहे आणि अठरा एम एमची एक तार घ्यायची आहे. अशा तीन प्रकारच्या तार आपल्याला वापरायच्या आहेत येथे.
तर हे तीन प्रकारच्या तार आपल्याला लागणार आहेत. याच्या व्यतिरिक्त कोणती तार आपल्याला लागत नाही. तुम्ही कोणतीही ज्वेलरी बनवा, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी ह्या तारांचा यूज होतो. झिरो पॉईंट तीनच्या ऐवजी थर्टी गेजची तार देखील वापरू शकतो. तर ही संपूर्ण माहिती देते आणि जरी तुम्हाला काही अडचण आली किंवा काही समजलं नाही तर तुम्ही कमेंट करू शकता. नंतर तसे व्हिडिओ मी नक्की बनवेन किंवा तुम्हाला माहिती नक्की देईन, माझ्याने जेवढी होईल तेवढी. तर इथे मोती टाकून घेते, तुम्ही पूर्ण बघा नीट व्यवस्थित. वरचा मणी सोडते आहे आणि वरतून खाली तार अशी काढत आहे आणि ती ओढायची आहे. तार आपले एकदम फिट्ट मणीला मणी पकडायचा आहे, त्याच्यामुळे आपलं गॅप राहत नाही दोन्हींच्यामध्ये. दोन्ही मोत्यांच्यामध्ये आपल्याला गॅप ठेवायचा नाही आहे, तो गॅप आपल्याला कवर करायचा आहे. जर तो गॅप ठेवला तर आपले मोती थोडेसे विरळ दिसणार, दाट असे ते मोती पूर्ण भरीव आपलं फूल दिसणार नाही. पाकळ्या आपल्याला थोड्याशा अर्धवट दिसणार, म्हणजे सुट्ट्या दिसणार, पूर्ण भरून असं ते फूल दिसणार नाही त्याच्यामुळे. तर इथे तुम्ही बघू शकता. तर मी येथे बारा आपले ड्रॉप शेपचे मोती अशा प्रकारे लावून घेते. बारा मोती असे टाकलेले आहेत, बारा मोत्यांचे फ्लावर बनलेलं आहे. तर त्याच्यानंतर आता जे आपलं मोरपंख होतं गोलवालं, तर ते मोरपंख तुम्ही बघू शकता. मी फक्त तुमच्या माहितीस्तव ते गुंडाळलेलं आहे त्याच्यात. आता आपण काय करणार आहे तर एका मोतीपासून आता हे मी त्याचं माप घेतलं आणि व्यवस्थित बसते, त्याच्यामुळे तुम्हाला आधी लाव दाखवते मी याच्यामध्ये असं गुंडाळायचं म्हणून. हे बघा तुम्ही बघू शकता ते मी गुंडाळलेलं काढलं आणि नंतर ते व्यवस्थित माप परफेक्ट आहे म्हणून नंतर जे आपण दोन इंच ठेवली होती तार, तर ती दोन इंच तार दोन्ही मोतींना छान अशी बांधून घेतलेली आहे आणि जी एक्स्ट्राची तार आहे तर ती वर वरच्या साईडवरून खालच्या साईडला काढून घेतली, म्हणजे तेथे जे मोती आहेत ते आपल्या मोरपंखला अटॅच होतात त्याच्यामुळे. तर इथे दोन साईडला मी तसं अटॅच करून घेतले. असं आपल्याला पाच ते सहा ठिकाणी ते अटॅच करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे मोती आहेत ते मोरपंखाला व्यवस्थित बसतील, साईडला निघणार नाहीत. तर इथे आता हे मोती बघा तुम्ही, मी कसं मोती बांधून घ्यायची पद्धत आहे. तर आपल्याला एका मोतीला पूर्ण राऊंड करायचं आहे आणि पुढच्या मोतीला तसाच राऊंड करत जायचं आहे. याला मोती बांधणं असं म्हणतात. तर इथे हे मोती बांधून घेतलेले आहेत, ते तुम्ही बघू शकत असाल. खूप मस्त असे फ्लावर आत्ताच दिसत आहे. हे तुम्ही असं देखील वापरू शकता, परंतु त्याच्यामध्ये मी हे गोल्डनचे जे मणी आहेत तर ते मणी टाकून घेते.
ह्या मण्याने लूक त्याचा खूप छान येतो. तर हे मणी टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. जे गोल्डनचे मणी आहेत तर ते गोल्डनचे मणी आपल्याला तेवीस टाकून घ्यायचे आहेत. तर येथे आपल्याला पूर्ण राऊंड पूर्ण होण्यासाठी तेवीस गोल्डनचे मणी लागतात. थोडंसं याच्यामध्ये तुमच्या आकारामध्ये कमी जास्त होऊ शकतं. जे तुम्ही कुंदन आहे आतलं मोरपंख ते लहान घेतलं तर तुम्हाला मणी कमी लागणार आहेत. तर ते पूर्ण राऊंड होतंय का नाही ते बघून घ्यायचं आधी आणि नंतर ना मणी कमी जास्त करू देखील शकता. जास्त होत असेल तर काढू शकता, कमी होत असतील तर आणखी टाकू शकता. परंतु इथे मी जसं सांगते तसं जर तुम्ही बनवलं तर एकदम परफेक्ट येणार, तुम्हाला मणी काढायची वगैरे गरज लागणार नाही. तर इथं असं राऊंड करून बघायचा. तर माझे दोन मणी एक्स्ट्रा झाले तर ते काढले आणि आता इथे तुम्ही बघू शकता पाठीमागच्या साईडला तार काढलेले आहे. आणि आता याचा आपल्याला याला मी एक पिळा मारून घेते. तुम्ही बघत असाल तर व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे दिसत आहे त्याप्रमाणे पिळा मारून घेतलेला आहे आणि तार ओढून एकदम फिटिंग परफेक्ट करून घेतलेला आहे. लूज ठेवायची नाही आहे तार, आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. फिटिंग करून घेतली त्याच्यानंतरनं आता जे आपले मणी आहेत गोल्डनचे ते मणी देखील आपल्याला असे पॅक करून घ्यायचे आहेत. जसं आपण मोती आणि मोरपंख घेतले त्याच प्रमाणात आपल्याला हे आता गोल्डनचे मणी आणि मोती घ्यायचे आहेत, जेणेकरून ते हलू नये. एकदम मजबूत असं हे मंगळसूत्र बनतं, याच्यामध्ये कुठेही नाजूकपणा राहत नाहीये. खूप मजबूत असं हे मंगळसूत्र बनतं. नंतरून आपल्याला जास्त याचा प्रॉब्लेम होणार नाही रिपेरिंगचा. त्याच्यामुळे बनवताना कोणतीही ज्वेलरी व्यवस्थित परफेक्ट अशी बनवायची, जेणेकरून नंतर त्याचा प्रॉब्लेम येऊ नये. आणि हे बनू हे तुम्ही बनवून विकू देखील शकता. खूप कॉस्टली जाते ही ज्वेलरी, दिसायला देखील खूपच छान दिसते किंवा तुम्ही स्वतःसाठी देखील असे छान छान ज्वेलरी बनवून घालू शकता. तर इथे हे गोल्डनचे मणी सात वेळेस मी पॅक करून घेतलेले आहे, तीन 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 मण्यांच्या गॅपमधून. आणि येथे ही जी आपली वीस गेजची तार आहे तर त्या तारेला मी सगळ्यात आधी राऊंड करून घेतला आणि त्याच्यानंतरनं जे आपलं राऊंड नोज प्लायर असते त्याच्या मदतीने येथे मी राऊंड बनवून घेते. तुम्हाला दिसत असेल, जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे तशा पद्धतीने तुम्ही एक राऊंड बनवून घ्या. आणि नाही समजलं तर तुम्ही कमेंट करा, सेपरेट व्हिडिओ त्याच्यावरती नक्की बनवेन.
तर इथे राऊंड करून घेतलाय आणि ही तार जवळपास अकरा इंच एवढी घेतली होती आणि त्याला राऊंड केलेला आहे. दोन ते तीन इंच वरती ठो ठेवलेली आहे तार आणि बाकीची जी आहे त्याला राऊंड करून घेतला आहे. आणि आता हे ही तार जी आहे राऊंड केलेली ती आपल्याला त्या फ्लावरला छान अशी पॅक करून घ्यायची आहे. इथे तुम्हाला दिसत असेल बघा मी कशा पद्धतीने पॅक करते. आणि पॅक करताना आपल्याला गोल्डन मण्याच्या आतून घ्यायची नाही आहे, गोल्डन मण्यांच्या बाहेरूनच घ्यायची आहे, ती तार काढायची आहे. फक्त मोतीच्या मधून तार काढायची आहेत, मोतीमध्ये घालायची. त्याच्यानंतर जे आपण वीस गेजच्या तारेचं राऊंड केलेलं आहे त्या तारेच्या राऊंडमधून काढायची. आपल्याला गोल्डन मोत्यां मण्यांकडे जायचं नाही आहे. गोल्डन मण्यांकडे गेलं तर ओढ बसल्यानंतर जे आतमधलं गोल्डन मण्याचं राऊंड आहे तर त्याचं फिनिशिंग जाऊ शकतं. त्याच्यामुळे आपल्याला काम हे एकदम फिनिशिंगमध्येच करायचं आहे. थोडासा वेळ लागला तरी चालेल देखील, पण आपल्याला काम फिनिशिंगमध्येच करायचं आहे. परत येईल नंतर फिनिशिंग व्यवस्थित येईल असं म्हणायचं नाही आहे. पहिल्या वेळेस शिकतानाच आपल्याला एकदम फिनिशिंगमध्ये शिकायचं आहे, जेणेकरून ती ज्वेलरी दिसते देखील छान. तर इथे तुम्ही बघत असाल छान असं मी पॅक करून घेतलं. त्याच्यानंतर ना दोन मोत्यांच्या मध्ये जे तार होती उभी तर त्याला देखील दोन मोत्यांच्या मध्ये पॅक करून घेतलं. आणि आता वरती जे राहिलेलं आहे तार तर त्याला राऊंड बनवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने त्याचा राऊंड बनवला आहे. खूप मस्त असं हे फ्लावर बनलेलं आहे. तर सेम असेच दोन फ्लावर बनवून घेतले आणि आता जे अठरा गेजची तार आहे तर त्या तारेला राऊंड करून घेतलं. त्याच्यानंतर एक कॅप टाकली आहे. त्याच्यानंतरनं ड्रॉप शेपचा लाल कलरचा क्रिस्टलचा मणी टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हिरवा मणी टाकला, परत मोती टाकला, नंतर आपण जे बनवलं होतं फ्लावर तो टाकला, नंतर न मोती टाकला ड्रॉप शेपचा, त्याच्यानंतर चक्री टाकलेली आहे, त्याच्यानंतर एक गोल क्रिस्टलचा आठ एम एमचा मणी, नंतर न चक्री, नंतर मोती आणि त्याच्यानंतर ना हे थोडंसं मला लाँग वाटत होतं त्याच्यामुळे मी त्याला कट केलं आणि राऊंड बनवून घेतला. तर त्याच्यानंतर हे आपले दुसरी वाटी टाकून टाकून घेतलेली आहे मंगळसूत्राची. त्याच्यानंतर मोती टाकून घेतलेला आहे. खूप मस्त हे दिसत आहे बघायला, एवढं खूप सुंदर ब्रॉड साडीवरती एवढं मस्त परफेक्ट असं हे मॅचिंग होत आहे. तर आता त्याच्यानंतरनं जसं पलीकडं आपण ओवून घेतलं आहे तसंच ओवून घेतलेलं आहे. नंतर दोन क्रिस्टलचे मणी टाकले आणि शेवटी एक कॅप आहे तर ती कॅप टाकून घेतली आहे आणि त्याला आता आपल्याला राऊंड बनवून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकताय खूप मस्त असं हे मंगळसूत्र दिसत आहे. आत्ताच थोडंसं जर एक्स्ट्रा राहिलं तर कट करायचं आहे, परंतु एक्स्ट्रा राहत नाही. जसं मी सांगितलं आहे त्या पद्धतीने जर बनवलं तर परफेक्टच हे मेजरमेंट आहे. खूप मस्त अशी ही ब्रॉड अशी वाटी झालेली आहेत, खूप मस्त दिसत आहेत. जर तुम्हाला लहान करायचे असतील तर तुम्ही साईडचा एक एक क्रिस्टलचा मणी स्किप करू शकता आणि तार आपल्याला मग लहान घ्यायची आहे. इथे आपण नऊ इंच घेतली होती तर आपल्याला आठ इंच एवढी तार घ्यायची आहे जर साईडचे दोन मणी कट केले तर. आणि त्याच्यानंतरनं इथे आपलं पेंडंट तयार आहे मंगळसूत्राचं. तर आता आपण ते अटॅच करूया. तर अटॅच करण्यासाठी तुम्ही बघू शकता इथे मी वीस गेजची तार आहे त्याला एक राऊंड बनवून घेतलेला आहे आणि तो कट केलेला आहे. आता त्या राऊंडला आपल्याला फाकवायचं आहे आणि ते फाकून झाल्यानंतर आपल्याला ते जोडायचं आहे. तर ही छत्तीस इंची पोत आहे, तर ही चाळीस ते पन्नास रुपयाच्या दरम्यान भेटते. जर तुम्ही एक डझन घेतलं तर तुम्हाला कमीत बसते आणि जर एक एक घेतली तर ते थोडंसं कॉस्टली जातं, परंतु ते पन्नास ते साठच्या वरती जास्त नसते पोत, ते पन्नास ते पंचावन्न साठ रुपयांपर्यंत ज्या त्या एरियामध्ये जिथले तिथले रेट असू शकतात. परंतु स कोणत्याही एरियात जरी तुम्ही गेले तर साठ रुपयाच्या पुढे ही काळी पोत भेटणार नाही. तर इथे अटॅच करून घेतलं. आता दोन्ही साईडनी आपण तसंच जोडून घेऊया. खूप मस्त दिसत आहे, याचं कलर कॉम्बिनेशन फिनिशिंग सगळं एकदम परफेक्ट आहे. तर हे मंगळसूत्र तुम्ही ऑर्डर देखील करू शकता आणि तुम्ही स्वतः देखील बनवू शकता. तर ऑर्डर करायचं असल्यास मी नंबर देत आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तर नक्की जाऊन चेक करा, नक्की ऑर्डर करा. याच्यावरती कानातले देखील येणार, परंतु जे मोरपंख आहे ते थोडासा लहान येणार. तर बघू शकता फिनिशिंग एकदम परफेक्ट आहे.